बर का पाटील, तुमचा काय बीपी वाढला का काय?
हा. हा. नाही, अजिबात नाही.
असं का भाड्या भाड्या इकडे तिकडे बघता?
हा.
मी आहे की काय काळजी करता? मला काय म्हणायची माहिती का पाटील, रामभाऊला सुभाषरावला लोक म्हणताला अक्कल कमी, पण त्याला अक्कल हाय राव.
हा. हा.
हे आपण एवढेच दहा बारा जण होतो, पण दोघं दोघं तिघ तिघ तर त्यांनी आपलं वाटून विभागणी केली आणि मग पाठवली, त्यामुळं बिबट्या काय सोपं जात ना.
हा. एवढं काय सोपं जात.
ए ए कुठं बघितला बिबट्या तू?
अहो रानात बघितलाय.
आपण आता कुठं, मला काय सुधारणा काय झालं?
तिच्या आईला कुत्र्या
नाही नाही, हे तुम्ही आमच्या बरं यायलाच नव्हतं पाहिजे पाटील राव.
रामभाऊचा कुत्रा आलेला. अहो, घाबरल्यासारखं वाटतंय. ए, कुठं बिबट्या बघितला तो?
अहो रानात बघितलाय.
पाटील तुम्ही बिबट्याला घाबरताय, मिशा एवढ्या नुसत्या मिशा काय जाळाय वापरताय व्हय.
हा? हा?
आमच्या आजोबांनी काय केलं तर माहिती का, हे बिबट्या जे सुटल्यात ना आता, त्यांचा मावस काका असेल बहुतेक तो आजोबाच्या काळात गावाक भेटत त्यांना, पण आमच्या आजोबांनी असा बगला दाबून आणला बिबट्या, बगला दाबून बिबट्या.
हा. हा. बर. कावळ्यात. अगो बाय.
आणि तुम्ही घाबरताय लगा.
ए, काय झालं तुला घाबरायला? हा?
आता घाबराय नाही काय?
अरे घाबरायला काय झालं? आम्ही घाबरत असताना तू कशाला घाबरतो?
अहो घाबराय नाही का, बिबट्या आपल्याला खाईल की.
जर ह्याच्यात जर काय खोटं निघलं का चापटीतच पाणी घेता. तो सगळ्या गावाच्या माग डोक्याला ताप केलाय.
अहो दिसलाय मला.
तुला कोणी नाही सांगितलं तर राहणार तो पैसे कमवायचा ना आमच्या डोक्याला ताप करायचा, कोणी सांगितलं रे?
अहो दारा दारा गेलतो.
बिबट्या कुठे बघितला? चल बरं दाखव.
जाऊ
चला जातो.
चल.
का, मी मी एक तुम्हाला सांगतो, तिथे गेल्यावर काय करायचं माहिती का, रामभाऊ कोणी कोणी काय काय केलं इचरल का, असं घाम पुसतच जायचं त्यांच्यापाशी, लय डोक्याला ताप झालं, नदीने कडन हिंडत होतो म्हणायचं, बिबट्या घाबरून घाबरून कुठं लपट बसला आम्हाला बेहून.
हा. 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 हा.
बर बर.
मध्ये काय बोला ना, हे चपल आणि तुझं तोंड सणा सणा हे कशाला आणले दाव? बिबट्या बांधून नाही आले. सनी देओल माहिती का?
होय.
सनी देओल कोणाचा पोरगा आहे? कोणाचा पोरगा आहे?
कोणाला?
धर्मेंद्रचा पोरगा. हेमा मालिनीचा नाही, धर्मेंद्रचा पोरगा.
हा.
आणि ते असलं दाव वापरत होता चित्ती पिक्चर, तेव्हापासून मी पण दाव ठेवत असलं. काय
चल बिबट्या दाखव.
चला जाऊ.
दाखव बिबट्या
चला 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 जाऊ.
चाल की मोहरा येतो काय?
चाटके नाही तर तुला
चला चला.
हा.
बर का सर पाटील, चला पटापटा आपलं.
हा. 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 बाळासाहेब, मी जरा लघवीला बसतो, तुम्ही हो मोर.
हा नाही पुढं नाही इथंच बसा.
हा हा.
काय हे व्हायचं काय तेव्हा आयला होय रे पाटील बेले का काय बिबट्याच्या?
दिसतंय दिसतंय मलाच म्हणलं बेहू नको, मी हाय.
हा आमचं तर नाही तर घाबरायला.